नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्व? मी तुमचा लाडका Mayur Utekar पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. दिवस सहावा. सर्वांना प्रथम ओम साईराम. आपली गँग चालले, फक्त ओम साईराम आणि अर्धे पुढे आहेत, त्यासाठीच अपडेट द्यायला फोन चालू केला की निघालो. म्हणजे निघून आम्हाला सकाळी 4 का 5 वाजताच निघाले, पण फोनला चार्जिंग नव्हती, फोन चार्जिंगला लावून ठेवलेला, त्यामुळे आता पण चार्जिंग कमी आहे. तर बोलू की शूट करून घेऊ. आता थोड्याच वेळात आपण पोचू आपल्या नाश्त्याच्या हॉल्ट. आणि हे बघा शिर्डी फक्त 77. उद्याचा दिवस ना आपण आपल्या बाबांच्या दरबारात. चला जाऊया पुढे. एक स्टॉप घेतलेला आम्ही चाय आणि नाश्ता करायला. एक मिनिट, हे संकेत या रे. ओम साईराम. आता निघालोय आम्ही आपल्या आरतीच्या स्पॉटवर ना. आता सिन्नर घाट आहे ना प्रॉपर आपण. बाय बाय. ए पनो, सिन्नर घाट आहे ना आपण.
सिन्नर घाटमध्ये भाऊ. आणि पंखे बघू शकतात, आम्ही आमच्या नवीन पोरांना पंखे पुसायला लावलेत. दोन पंखे पुसून झाले.
बाकीचे पंखे पुसायचे बाकी आहेत. आणि तो मधला जो बंद पडला त्याला तो कोणतरी काम करणार आहे, तो पण पुस.
हा, पण तो बनवून पुसणार आहे बाबा. तो हा तो मी रोज नॅपकिन घेतला तर पुढे कसं बालटी बिलटी घेऊ आंघोळी लावतो, मग तो आपण पुसून टाकू मग.
हा Okay okay.
आणि स्वतः पण आंघोळ करून घे मग. आणि कुणाला जॉब पाहिजे तर लवकर या, सिन्नरमध्ये घाटामध्ये काम आहे पंखे पुसायचे.
हा ते कॉन्टॅक्ट कोणाशी करायचं?
जे काय होईल ते कॉन्टॅक्ट Mayur Utekar करा.
तुझ्याशी? माझ्याशी का बोलतो तर तू?
म्हणजे कसं मी आता जॉब सोडलाय ना, सध्या पालखीला आहे ना, समजलं तुम्ही लोक.
<laughs> समजलं. बाबू आपला वन साइड पुढे चालतोय, आई बाय आहे आपला.
21 22
चला,
बाबूचं नाव आता 21 22 आहे.
चॉकलेट आहे, चॉकलेट आहे तो,
चॉकलेट म्हणजे मयूर भाऊ नवीन पोरांचा इंटरव्ह्यू करून दिले की नाही पोरांना.
लय मोठा चॉकलेट आहे तो. नवीन पोरं आहेत ना, संचित बिंचित हे लोक, बारक्या बुवा आहेत, तेजस आहेत. जाऊ आता. आपला काय बोलतात त्याच्या एवढा उन्हात शूट करायचा बोललो तर चार्जिंगचा विषय असतो.
आणि उद्या परत आमच्या पालखीचा दिवस आहे मॉर्निंगला.
हा मॉर्निंगलाच आहे
काय नाही घेऊ पालखी घेऊ बाबांची.
ना, घेऊ त्यात काय मजा पण येते.
बघा उद्या पण मॉर्निंगचा माझ्या उद्या मॉर्निंगला
उद्या पण आपल्याला संधी भेटली परत पुन्हा एकदा पालखी घ्यायची, उद्या घेऊ आपण.
जायची फक्त ओमसाराम ग्रुप.
तर जाऊ आता.
चला मग आता आम्ही घाट चढतोय, समजून जा भावाचा ब्लॉग.
डायरेक्ट समजून घ्या. आणि मी छोटाच बनवतो, जास्त मोठा नाही बनवत, कारण की मी मेन चार्जिंग झाला मेन मी फक्त आपण बोलतो ना ती पत्र्याचा हा हे फील घ्यायला आलोय रे.
चार्जिंग पॉईंट आहे. मेन मेन टेक देतो.
ब्लॉग बिक काय ते तुमच्यासाठी.
जर पूर्ण पण ब्लॉग बघायचे असेल तर किती ब्लॉग सारे आहेत आपल्या पालखीमध्ये, नक्की बघा.
हा खूप सारे पन्नूचा ब्लॉग बनले, कल्पेश बुवाचा चालू आहे.
खूप सारे ब्लॉगर आहेत. माझा झाला, अजून बाकीच्या ग्रुपमध्ये पण ब्लॉग चालू आहेत, ते पण नक्की बघा. आणि ह्या उन्हामध्ये चालायला बोलायचं लय बेकार अवस्था आहे,
डेंजर.
डेंजर अवस्था झाली.
सर्व गमचे बघा, गमचे. साईराम साईराम. चला जाऊ पुढे आणि मग भेटू आपण. चला आता वरती आलो तो काहीतरी विषय चालू होता. संकेत भाऊ काय बोलत होते तुम्ही?
तर इथं जे पहिलं वर्ष असतं ना त्याला ना हे पवन चिक्की नाही, पवनची पुसायची असतात.
हा हे बघा,
ते पण असे नाही, शॅम्पू.
कशाने?
आपला शुभम shampoo.
Shampoo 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 wash. Shubham.
ह्याचा पहिला वर्ष आहे,
Shubham तुझी बारी आहे बाबा, पहिला वर्ष आहे.
हा
ह्याचा पहिला वर्ष आहे.
ये कोण आहे फिर? मयूर आहे, संकेत आहे.
कोण मयूर तर आहे रे बाबा, पहिला तुझा नंबर आहे.
हा, मग माझा कशाला पहिला पनू पुसून दाखवेल ना, डेमो
नाही, पहिला तुझा नंबर आहे.
नाही नाही,
दाखवेल पहिला.
तूच काय करशील ना.
मग पहिली वरिष्ठ माणसं जा.
वा रे वा.
वरिष्ठ माणसं खाली बघा रे. पोरं चाललेत आपली पोरं.
पोरं चाललेत आपली पोरं. गेला व्हायरस.
आई बाय, आपला पनू किससे बात कर रहे कॉल पे?
यस केशवशी बोलतोय बाबा, काय काम नाही त्याला.
केशवशी बोलतोय. नुसता फोनवर बोलतोय, नुसता फोनवर बोलतोय.
10 वेळा चार्जिंग लावतो,
10 वेळा चार्जिंग लावतो ना, चार्जिंग ठेवतो तो त्याचा आयफोन.
मोबाईल असंच फुटणार आहे भावाचा आपला.
मामा ठीक आहे, तुला फोन करतो नंतर.
ते बघा, ते बघा, बघितलं?
ओके, चल चल, बाय बाय.
Bye bye bye
गायब किधर हो गया अभी भाई?
चालूच आहे.
ये अभी भाई पोपो गायब किधर हो गया?
बाय.
फोनवर बोलतोय बुवा.
पप्पू आगे जा रहा है.
Bye फोनवर बोलतोय.
फोनवर बोलतो मग तेच बोलतोय.
हाय बाय बाय.
आणि तो चार्जिंग जेवतोय त्याचा फोन जेवतोय म्हणजे खतरनाक जेवतोय त्याचा फोन.
जान तिथं आता ठेवला फोन. काय नाही.
नवीन येईल.
बघ आपला माणूस बघ, आमचा बॉस बघा कुठे आहे, बॉस बघा कुठे आहे.
21 22 21 22 21 22.
ये बाबू चॉकलेट बाबू, बघा आमचा बाबू, आतंक का दुसरा नाम बाबू भैया.
हाय कर, हाय कर.
आतंक का दुसरा नाम बाबू भैया. फायनली पोचलोय आदरात, पोचलो नाही
ए पडता आला पडता.
तेच घेतलं आपण.
2-3 बिस्लेरी द्या.
ए मयूर दे बाबूकडे
पैसा पैसा.
पैशा पैशा बाबू. सर्व बसलेत दबून.
कोणे कोणे
ब्रँड.
आताच पोचले 5 मिनिटं. कोण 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 परत बोल.
Michael Jackson.
Junction.
ए चल ना उठना भाग चाय बनाना.
पशा कसला वाटतोय बघ मायला, तो वेस्ट इंडिजचा बॉलर वाटतो सा. आणि नाव कुठला घेऊ ते पण समजणार, सगळे सेम दिसतात ते पण. कानात गोल्डन बाली बिली घालून असे धिप्पडच्या धिप्पड. नाव कुठलं घेऊ?
पाणी पिऊ थोडा बसू आणि लगेच निघूया. विनू शेठ, ओम साईराम बुवा.
काय थोडा आलो म्हणून म्हटलं एक टेक देतो तुम्हाला.
पोरं बसलेत. चला
हे घ्या रे बिसलेरी घ्या.
पाणी पिऊ. हे बघा पाणी आलं आपलं, पाणी पिऊ आणि मग लगेच निघू परत. प्रवास अजून बाकी आहे आपला. चला. ओम साईराम मित्रांनो, चायच्या हॉल्ट वरून आपण निघालोय. म्हणजे चाय प्यायला आम्ही असंच थांबलेलो, आपली पोरं फक्त ओम साईराम ग्रुप. आता निघालोय आपल्या दुपारच्या हॉल्टसाठी. हे बघा आईबाई बोलवतोय आपल्याला.
अरे फोटो काढ माझा.
थांबा, आईबाईचा फोटोशूट करू, मग आपण कंटिन्यू करू. चला, आपल्या आवीबाईचा फोटोशूट झालेला असतो आणि आम्ही सगळे निघालो असतो. बाय, गरमी होते ना?
भावा गरमी, सकाळी थंडी,
हा, सकाळी थंडी बोललो ना तुम्हाला लास्टच्या ब्लॉग मध्ये. सकाळी थंडी म्हणजे अशी थंडी की भाई डेंजर विषय असतो.
दुपारी गरमी.
पण काय करणार, आपण वारीला आलो तर वारी आपण करणारच पूर्ण 7 दिवसाची. आणि दुपारची गरमी तर तुम्ही बघू शकता काय हालत झाले. सर्व गमछा टाकून डोक्यावर टोप्या त्या सगळ्या घालून सर्व चालते.
अभी तू
तुम शिर्डी को आती,
हम चल के जाती.
हम भी चल के जाती. तर चला जाऊया, आपले पोरं आहेत पुढे. चला. गेला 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 तो गेला.
गया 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 हो गया.
फायनली शहरा मित्रांनो पोहोचले आपण आपल्या हॉल्टवर.
उडव उडव. ऐसा कैसा चलती दुर्वेश? उड़ा की दुर्वेश मत्ती उड़ाती.
अबे तूच चाललाय मातीवरून, म्हणजे तूच उडव.
हॉल्टवर पोहोचलो आपल्या. बघा सर्व पोरं बारक्या हॉल्टवर सर्वे झोपलेत आणि अर्धे लाईनीत आहेत. जेवून घेऊ आपण. चला चला, दुपारच्या हॉल्टवर निघालोय आपण. आता आरतीसाठी थांबू थोडे. अरे भाई किधर थे अपन? किधर थे? लोकेशन का नाम क्या है इधर? शुभम तुला तरी माहितीये का? हे बघा, हे आमच्या पहिले पदयात्राला जाऊन येतात आणि यांना लोकेशनचं नाव नाही माहिती बुवांना.
झोपून उठले बाबा.
हा रे शुभम,
बघा अभी भी
वल्ला काय वल्ला अभी भी बोलना कभी भी.
काय बोलतो शुभम ब्रो?
काय बोलतो, एक मोठा शॉर्ट झाला.
काय?
तो ऑफ कॅमेरा सांगितलं जातं.
अच्छा, असं आहे का? मग कशाला त्यांना सांगतो, मग ते लोक विचारत बसतील काय विषय ते.
त्यासाठीच तर सांगतोय मी.
काय?
काय नाही भाई, कुछ तो शॉर्ट बताने वाले.
काय भावा, काय भावा?
काय आपली पाठी पोरं पण आहेत. जाऊ पुढे, तुला विचारतो पुढे गेल्यावर.
पान मस्त म्हणलं रे, जरा मजा आली बा.
कुठला मस्त आहे का?
मस्त आहे बा.
हा भाई, आता पान खाऊ थांबा जरा थोड्या वेळाने.
गोड पान आहे बा.
गोड पान. चला म्हणून चालत चालत आपण पोहोचलोय आपल्या मार्केटमध्ये, सिन्नर मार्केट. तर बोला ओम साई ओम साईराम. अविबाय बिबाय आपले सर्व आहेत. अविबाय साईराम साईराम भाऊ.
या साईराम.
आपली पोरं पण चाललेत. मार्केटमध्ये आलो आता, ऑलमोस्ट एंटर केलंय. चाय प्यायला थांबू आपण थोडा, चाय पिऊ आणि परत आपल्याला चालायचंय. चला बोला ओम साईराम. चला आपली पोरं आहेत. आपण होतो श्री हनुमान मंदिर गावठा. आता पाया पडू नका आतमध्ये. आपली पोरं बघा. चाय प्यायला थांबू.
साईराम साईराम थांबा साईराम.
साईराम साईराम. चला चला चला, चाय प्यायला थांबू आता. फायनली कधी पोचलो आम्हाला समजलं नाही. आपण ब्लॉग नेहमी ठिकाणी छोटाच बनलाय, पण काय सांगू तुम्हाला, जी पालखीमध्ये जी मजा येते ना चालायला बोला. आपला मोरया बीच संपूर्ण आहे, मोरया बीच पण आहे आणि आपल्या पालखीचा ग्रुपचं तुम्हाला नाव माहिती आहे आपल्या मोरया बीचचं काय आहे, फक्त ओम साईराम.
जय साईनाथ बोलो.
आणि चालत राहा, चालत राहा. आणि कधी आलो आपल्याला समजलं नाही. चला बघ, आपला रथ पण पुढेच आहे. तर बघू पब्लिक नाचत असेल. चला जाऊ आतमध्ये.
त्यांच्या मनात भरली चल बाई शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला.
आपले पराग बुवा पण भेटलेत. Yes my bro, Om Sairam.
Om Sairam.
अरे अरे अरे, बस बस, प्रेम आलं.
भावा, तुमचं प्रेम असंच आमच्यावर असू द्या बस.
बस बस.
आणि माझ्या पिल्लू, माझ्या पोरगा बघायचं ते हे बघा इकडे आहे.
वांगे शेठ, वांगे शेठ, ओम साईराम.
काकीने घेऊन ठेवलंय.
चला चला, बाहेर जाऊ बाहेर. फायनली आम्ही हॉल्टवर पोहोचलोय. जेवण बिवून झालंय. फोन चार्जिंगला होता.
आणि आमच्या इथे बाबूचा मित्र आलाय.
कुठे कुठे?
हा बघा, बाबूचा मित्र आलाय, बाबूच्या जागी झोपायला.